आणि पहिलेच त्या 12 वर्षांनी खाली पोरगी. 12 वर्षांची पोरगी झाली.
अर्थसंकल्प INCOME TAX मध्ये त्या ठिकाणी मोठा बदल झालेला आहे. आता बजेटमध्ये आज जो सादर केलेला आहे त्यामध्ये काय स्वस्त झालेलं आहे, नवीन यामध्ये काय असणार आहे आणि कर रचनामध्ये काय ठरवले गेले, या कर रचनामध्ये कोणाला फायदा झालेला आहे, कोणाला तोटा झालेला आहे, सविस्तर अर्थसंकल्पात महत्वाचे जे ऑनलाईन आहे ते आपण या ठिकाणी घेणार आहोत. स्वस्त झालेल्या वस्तू, महाग झालेल्या वस्तू आणि बजेटमध्ये कोणाला काय मिळालेलं आहे, नेमकं महत्वाचे जे काही बदल आहे ते या ठिकाणी घेणार आहोत. सविस्तर संपूर्ण हा व्हिडिओ पहा, नक्की तुम्हाला त्या ठिकाणी या बजेटमध्ये नेमकं काय मिळालेलं आहे, कोणाला काय मिळाले ते संपूर्ण करणार आहे. ठीक आहे. <clears throat> तिसरं जर पाहिलं असेल आतापर्यंत तर तिसरी टर्म आहे नरेंद्र मोदी सरकारची. या सरकारचं हे पहिलं बजेट आहे. या पहिल्या बजेटमध्ये पहिल्यांदाच असं वाटलं होतं कोणालाच की INCOME TAX मध्ये बदल करतील, परंतु आता INCOME TAX मध्ये जी कर रचना आहे त्यामध्ये बदल केलेला आहे. सविस्तर बदल तुम्ही सुद्धा अनेक चॅनलला पाहिला असेल. तर या बदलासह एकूण बजेटमध्ये नेमकं काय मिळालेलं आहे सविस्तर संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही अजून नवीन असताना चॅनलवर तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे. तर अर्थसंकल्प आहे या 500 कंपन्यांना 1 कोटी तरुणांना या ठिकाणी इंटर्नशिप किंवा महिना 5000 रुपये दिले जाणार आहे. इंटर्नशिप म्हणजे ज्याला आपण अप्रेंटिसशिप म्हणतो त्या प्रकारे 1 कोटी तरुणांना त्या ठिकाणी इंटर्नशिप दिली जाणार आहे आणि त्या ठिकाणी 500 कंपन्यांमध्ये हे एक बदल आहे. त्यानंतर 2 नंबरचा PM Awas Yojana आहे. या योजनेला त्या ठिकाणी या योजनेद्वारे जे काही घरं असतात गरीब लोकांना दिले तर 3 कोटी घराचं त्यांनी टार्गेट ठरवलेलं आहे. हा 2 नंबरचा तिथं बदल झालेला आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं असेल तर 1 कोटी शहरातील जे गरीब आहेत त्या गरिबांसाठी आवास योजना आहे. या आवास योजना निर्मितीमध्ये 1 कोटी शहरातील गरिबांसाठी सुद्धा त्या ठिकाणी काय केलेली, हा तिसरा त्या ठिकाणी मोठी घोषणा केली. एकूण 10 मोठ्या घोषणा आहेत, त्यातली 4 नंबरची जी घोषणा आहे त्यात गरीब कल्याण योजनेअंतर्गत आता एक योजना आहे, गरीब कल्याण नावाची योजना आहे, त्या अंतर्गत एक 5 वर्ष 80 कोटी लोकांना मोफत धान्य दिलं. बघा किती, 5 वर्षापर्यंत 80 कोटी लोकांना मोफत धान्य दिलं जाणार आहे. अजून सध्या हे तर चालू आहे. ठीक आहे, त्यात अनेक बदल केलेले आहेत, तर ते बदल संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. शेती आणि संलग्न क्षेत्रासाठी 1.52 लाख कोटीची तरतूद केली. शेतकऱ्यांसाठी जे आहे शेती आणि त्याच्या संलग्न जे क्षेत्र आहेत त्याच्या समूह रिलेटेड किंवा कुटीर उद्योग आहे शेती समूह रिलेटेड, तर त्या क्षेत्रासाठी 1.52 लाख कोटीची तरतूद केलेली आहे. त्यानंतर सहावा जो महत्वाचा बदल आहे की महिला ज्या आहेत, महिला आणि मुलींसाठी 3 लाख कोटीची योजनेची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये केलेली, या बजेटमध्ये करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर कॅन्सर आहे, कॅन्सरच्या 3 औषधावरील कस्टम ड्युटी पूर्णपणे हटवली आहे. कॅन्सरचे औषध त्या ठिकाणी महाग असतात, मग त्या ठिकाणी जी कस्टम ड्युटी आहे त्यावर लावलेली, तर ती जे 3 औषध कुठले आहेत त्यानंतरच्या याच्यामध्ये आपण सविस्तर सांगणार आहे. तर त्या ठिकाणी जो कस्टम ड्युटी आहे ती हटवलेली आहे, 7 नंबरचा बदल केलेला आहे. त्याच्यानंतर बघा सूर्यघर योजना आहे, या योजनेसाठी 1 कोटी घरांना त्या ठिकाणी 300 युनिट यूज आहे, जी वीज आहे.
तर ती वीज दिली जाणार आहे. त्याच्यानंतर 15 वर्षासाठी राज्यांना व्याजमुक्त कर्ज दिलं जाणार. आता राज्याला कुठल्या कामासाठी, आता महाराष्ट्र जर उदाहरण घेतलं आपण, महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना राबवली आहे. इतरही योजना आहेत ज्या सामाजिक योजना आहेत, या योजनेसाठी जो काही त्या ठिकाणी निधी लागतो केंद्राकडून घेतला जातो. तर केंद्र त्या ठिकाणी असा जो कुठला निधी घेतला जाणार आहे इतर कामासाठी राज्य केंद्राकडून त्या ठिकाणी काय करतं, कर्जाने घेतं. तर 15 वर्षासाठी राज्यांना व्याजमुक्त आता कर्ज दिलं जाणार आहे. त्यानंतर बिहार, आता दहावा जो मुद्दा आहे त्या दहाव्यामध्ये बिहारमध्ये महाबोधी विष्णुपद मंदिरासाठी कॉरिडॉर ओपन केला जाणार आहे. बिहार या राज्यासाठी महाबोधी विष्णुपद मंदिरासाठी कॉरिडॉर. आता अनेक विरोधकांचं म्हणणं आहे त्या ठिकाणी की सरकार दोन कुबड्यावर आहे, एक म्हणजे चंद्रबाबू नायडू आणि दुसरं म्हणजे नितीश कुमार. तर त्या ठिकाणी आंध्र प्रदेश असेल, बिहार असेल, केंद्राने या बजेटमध्ये एक झुकतं माप दिलेलं असं प्रत्येक त्या ठिकाणी विरोधकांचं सर्वांचं म्हणणं आहे. आता कुठल्या वस्तू ज्या आहेत त्या स्वस्त झाल्या जर पाहिलं तर सोने आणि चांदी ह्या ज्या वस्तू आता या ठिकाणी स्वस्त झालेल्या आहेत. सोन्याच्या आणि चांदीच्या वस्तू खूप मोठ्या प्रमाणात स्वस्त झालेल्या आहेत. किती झाले आहेत ते कळणार आहे. त्यानंतर स्वस्त सोलार जे पॅनल आहे, त्या सोलार पॅनल अनेक पाहिलं असेल तुम्ही शेतकऱ्याकडे सुद्धा, प्रत्येक शेतकऱ्याकडे सोलार पॅनल, प्रत्येक घरावर सुद्धा तुम्हाला सोलार पॅनल दिसेल. शहराच्या ठिकाणी सुद्धा अनेक तुम्ही मोठं हॉटेल पाहिले असेल, बिल्डिंग पाहिले असेल, प्रत्येक बिल्डिंग आता सोलार पॅनल झाले. याचं त्या ठिकाणी अनुदान आणि हे स्वस्त अजून सुद्धा त्या ठिकाणी झाले. या सोलार पॅनल सरकारकडून सुद्धा एक सबसिडी दिली जाते. काय स्वस्त आहे यामध्ये अर्थसंकल्प साध्य काय झालंय, तर कॅन्सरवर जे औषध आहे, 3 वेगवेगळे औषध सांगितले तुम्हाला, त्याच्यावर त्या ठिकाणी जो टॅक्स तो सुद्धा काढलेला आहे. कॅन्सरचे औषध सुद्धा काय केलेले आहे, स्वस्त केलेले आहे. त्याच्यानंतरचा स्वस्त महाग काय ते दोन्ही पण घेणार आहे. एक्सरे मशीन आहे, त्या मशीन संदर्भात संपूर्ण एक्सरे मशीन जी ते स्वस्त उपक्रमामध्ये टाकलेले आहे. त्याच्यानंतर तांब्याच्या जेवढ्या काय वस्तू आहेत आणि ह्या वस्तू सर जास्त करून जर विचार इलेक्ट्रॉनिक तांब्याच्या वस्तू आहेत तर शेतकऱ्याच्या संदर्भात सुद्धा ज्या वस्तू आहेत शेती रिलेटेड सुद्धा या वस्तूचा उपयोग होणार आहे. तर तांब्यापासून ज्या बनवलेल्या वस्तू जातात त्या सर्व वस्तू आता या ठिकाणी काय होणार आहे, स्वस्त राहणार आहेत. त्याच्यानंतर चामड्याच्या ज्या वस्तू आहेत या सर्व इथं चामड्याची जी इमेज दाखवली या इमेजच्या संदर्भात चामड्याच्या ज्या काय वस्तू आहेत त्या सर्व वस्तू आता स्वस्त होणार आहेत. त्यानंतर प्लॅटिनमचे दागिने आहेत. बघा प्लॅटिनमचे दागिने तुम्ही अनेक जण पाहिले असतील, प्लॅटिनमच्या दागिन्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्त होणार आहे. त्याच्यानंतरचा जो बदल आहे स्वस्तामध्ये जर पाहिलं तर लिथियमची बॅटरी आहे. आता ही लिथियमची बॅटरी अनेक ठिकाणी उपयोगी येते, त्यामुळे ह्या ज्या लिथियम बॅटरीपासून मिळणाऱ्या ज्या काही वस्तू असतील, जे काही उपक्रम असतील ते सर्व उपक्रम सुद्धा त्या ठिकाणी काय होणार आहेत, स्वस्त होणार आहेत. याचा फायदा अनेक अनेक सामान्य लोक आहेत, तर प्रत्येक ज्या ज्या वस्तू स्वस्त होणार आहेत तर सामान्य व्यक्तीला, सामान्य जनतेला त्याचा फायदा होतोय. ठीक आहे. त्यानंतर कर रचना जी आहे त्या कर रचनेत मोठ्या प्रमाणात बदल केलेला आहे. तो कर रचनेत बदल कुठला केलेला आहे तो पण आपण सविस्तर पाहणार आहोत या ठिकाणी. तर या काय स्वस्त इलेक्ट्रॉनिकच्या गाड्या, आता त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक गाड्याला प्रोत्साहन दिलं जात आहे. तर इलेक्ट्रॉनिक गाडी ना त्या ठिकाणी पेट्रोलची आवश्यकता आहे, ना डिझेलची आवश्यकता आहे, ना गॅसची आवश्यकता आहे. इलेक्ट्रॉनिक गाड्याला सर्वाधिक त्या ठिकाणी काय केंद्राचं जर पाहिलं असेल, राज्याचं सुद्धा पाहिलं असेल तर प्रोत्साहन आहे. तसंच आता केंद्राने सुद्धा इलेक्ट्रिक गाड्या स्वस्त केलेल्या आहेत, त्याच्यावर त्या ठिकाणी टॅक्स हटवलेला आहे. तर इलेक्ट्रिक गाड्या इथून पुढे सर्वाधिक जर विक्री केली जाणार असतात इलेक्ट्रिक गाड्या असतील, ठीक आहे. त्यानंतरची जी वस्तू आहे तर पहा या ठिकाणी स्वस्त झाली चप्पल, बूट असतील तुमचे, चप्पल शूज हे जे आहे ते चामड्यापासून असू द्या किंवा कुठले असू द्या, यावर सुद्धा त्या ठिकाणी या वस्तू यावेळेच्या अर्थसंकल्पामध्ये स्वस्त होणार आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं असेल तर जे कपडे आहेत, ठीक आहे, तर हे संपूर्ण कपडे एक सामान्य ग्रामीण असेल, सामान्य असेल, शहरी असेल, सामान्य जनता, या सामान्य जनतेला एक स्वस्त म्हणता येणार आहे, दिलासा म्हणता येणार आहे या कपड्या संदर्भामध्ये. तर हे कपडे संपूर्ण एक गरीबापासून तर श्रीमंतापर्यंत सर्वजण कपडे यूज करतात. तर हा जो कपडे आहे हा सुद्धा एक जीवनाची वस्तू म्हणता येणार आहे त्याला. तर हे कपडे सुद्धा आता स्वस्त होणार आहेत. त्याच्यानंतरची जी स्वस्त वस्तू आहे तर त्यामध्ये आता स्वस्त जेवढ्या वस्तू आपण आता स्वस्त वस्तू सर्व पाहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर महाग कुठल्या वस्तू झालेल्या आहेत त्या महाग वस्तू सुद्धा घेणार आहेत. त्याच्यानंतर कर प्रणाली कुठली आहे, कर प्रणालीमध्ये अगोदरची कर प्रणाली असणारी आणि आता त्यामध्ये बदल कुठला झालेला आहे तर खूप मोठा बदल झालेला आहे, ते पण सविस्तर सांगणार आहे. मग त्या ठिकाणी सामान्य जे नोकरदार वर्ग आहे, साधारणतः शिक्षक वर्ग आहे, इतर क्लार्क वर्ग आहे, त्यांच्या सुद्धा त्या ठिकाणी पगारावर बंधन येणार आहेत का, किंवा हा टॅक्स त्यांना सुद्धा भरावा लागणार आहे का, का टॅक्स मध्ये थोडासा बदल झालेला आहे का, जास्त टॅक्स भरावा लागणार, संपूर्ण डिटेल या ठिकाणी. आता कुठल्या वस्तू त्या ठिकाणी महाग झाल्या तर एक सेकंद बघा. लिथियम बॅटरी पाहिले आपण, इलेक्ट्रॉनिक गाड्या त्या ठिकाणी स्वस्त पाहिलेल्या आहेत, चप्पल बूट सुद्धा स्वस्त झालेले आहे. आता त्या ठिकाणी कपडे सुद्धा स्वस्त झाले जे सामान्य गरीब लोकांपर्यंत आहे. आता महाग झालेल्या वस्तू आहे टेलिकॉमचे उपकरण, टेलिकॉमचे जे उपक्रम आहे ते महाग झाले आणि तुम्ही सुद्धा पाहिलं असेल आता रिचार्ज सुद्धा महाग झालेले आहे, रिचार्ज सुद्धा महाग झालेले आहेत. जे इन्कमिंग होती, जे रिचार्ज होते त्याचे सुद्धा दर ऑलरेडी वाढले त्यांनी, कारण टेलिकॉमचे उपकरण महाग होणार होते ही त्यांना आधीच काय कल्पना आली होती का काय सांगता येत नाही. परंतु त्या ठिकाणी संपूर्ण जे काही त्या ठिकाणी मोबाईल असतील, रिचार्ज असतील, त्याचे उपकरण असतील त्यावर सुद्धा टॅक्स लागला. आता महाग झाले प्लास्टिकच्या वस्तू आहे, या प्लास्टिकच्या वस्तू सुद्धा आता महाग झाल्या, जे तुम्हाला इथे दिसते हे संपूर्ण वस्तू आता तुम्हाला जे काही ज्या काही पैसा मिळत असतील अगोदर जरी दुकानदारांनी त्या ठिकाणी खरेदी करून असेल तरी आता हे जो टॅक्स लागलेला आहे हा महाग होणार आहे, तर नक्की त्या ठिकाणी या वस्तूवर सुद्धा त्याचा परिणाम होणार आहे आणि ह्या वस्तू महाग झाल्या याचा अर्थ सामान्य लोकांवर सुद्धा त्याचा परिणाम होणार आहे, सामान्य जनतेवर सुद्धा त्याचा परिणाम होणार आहे. त्यानंतर ही एक शेतकऱ्याच्या रिलेटेड बाब होती, PVC flex, ठीक आहे. हे जे पाईप आहेत हे शेतकऱ्या रिलेटेड पाईप होते, ठीक आहे. तर हे पाईप सुद्धा आता त्या ठिकाणी काय होणार आहेत, महाग होणार आहेत किंवा महाग झालेले आहेत. आता जी कर रचना आहे, अर्थसंकल्प साध्य झाले, ही कर रचनामध्ये आता थोडा बदल झालेला आहे. अगोदरची कर रचना तुम्ही वेगळी होती, आता जी कर रचना आहे या कर रचनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. आता 0 ते 3 लाख रुपयापर्यंत तुम्हाला कुठलाही टॅक्स द्यावा लागणार नाही सरकारला.
ठीक आहे, मागची जर कर रचना पाहिली असेल त्या ठिकाणी टॅक्स, तर मागच्या टॅक्स पेक्षा यावेळेस तो टॅक्स आहे त्याच्यामध्ये कर रचनामध्ये खूप तफावत आहे, खूप मोठ्या प्रमाणात बदल आहे. आता जर पाहिलं असेल 0 ते 3 लाखापर्यंत तुम्हाला कुठलाच टॅक्स द्यायची आवश्यकता नाही, परंतु त्या ठिकाणी पुन्हा एक बदल केला. काय केलाय, एक 3 लाख रुपयापासून 7 लाख रुपयापर्यंत, 3 लाख ते 7 लाख रुपयापर्यंत 5% तुम्हाला व्याज दर, 5% तुम्हाला टॅक्स लागणार आहे 3 लाख ते 7 लाखापर्यंत. त्याच्यानंतर 7 लाख रुपयापासून ते 10 लाख रुपयापर्यंत तुम्हाला 10% व्याज दर, किती 10% INCOME TAX लागणार आहे. त्याच्यानंतर 12 लाख ते 15 लाख या दरम्यान तुम्हाला 20% हा व्याज लागणार आहे INCOME TAX. आणि त्याच्यानंतर इथं बघा 15 लाख रुपयाच्या पुढे तुम्हाला 30% काय लागणार आहे, टॅक्स लागणार आहे. एकंदरीत ही जी कर प्रणाली आहे मागच्या कर प्रणालीपेक्षा किंवा INCOME TAX पेक्षा वेगळी आहे, याच्यामध्ये खूप मोठा बदल केलेला आहे. तर हा आता सर्वजण म्हणत आहे की सामान्य वर्ग असेल, नोकरदार वर्ग असेल, क्लास 3चा, त्यांना सुद्धा एक मोठ्या प्रमाणामध्ये हा टॅक्स भरावा लागणार आहे. आणि इतरांना सुद्धा अगोदरची मर्यादा एक ती सुद्धा दाखवतो तुम्हाला की मागच्या टॅक्स प्रणालीमध्ये कुठला बदल झालेला आहे आणि आतामध्ये जो आता सध्याचा आहे, जे आजचा जो अर्थसंकल्प मांडलेला आहे केंद्रीय मंत्री NIRMALA SITARAMAN यांनी, तर तो हा संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा या ठिकाणी ह्या ज्या वस्तू आहेत महाग झालेल्या, स्वस्त झालेल्या, त्याच्यानंतर यापैकी महाराष्ट्र राज्याला काय मिळालेलं आहे, आंध्र प्रदेशला त्या ठिकाणी सर्वाधिक विरोधकाचं म्हणणं आहे की जास्त मिळालेलं आहे, बिहारला मिळालेलं आहे, उत्तर प्रदेशला काय मिळालं आहे, महाराष्ट्राला काय मिळालं आहे, तर त्या ठिकाणी कुठल्या राज्याला काय मिळालं आहे. याच्यानंतर दुसरं आपण जे व्हिडिओ घेणार त्याच्यामध्ये संपूर्ण डिटेल महाराष्ट्रामध्ये काय मिळालं, कुठल्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी काय मिळालं या बजेटच्या माध्यमातून संपूर्ण का. आता एक ओव्हरऑल तुम्हाला संपूर्ण डिटेल एक शॉर्ट मध्ये ते सांगण्याचा प्रयत्न केला की कुठल्या वस्तू नेमकं कोणाला काय म्हटलंय, महत्वाच्या ज्या घोषणा होत्या त्या घोषणामध्ये या अर्थसंकल्पामध्ये काय मिळालेलं आहे, स्वस्त झालंय, महाग झालेलं आहे. कर रचना सर्वात महत्वाची आणि सर्वांना माहिती असावी कर रचना. आपण भारताचे नागरिक आहोत, त्यामुळे प्रत्येक अर्थसंकल्पामध्ये ही जी कर रचना आहे त्या कर रचनेमध्ये सध्या कुठले बदल केले किंवा सध्याची कुठली कर रचना ही तुम्हाला माहित असणं अत्यंत गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी ह्या झालेल्या आता पाहिलेल्या संपूर्ण 10 मोठ्या घोषणा की बिहार महाबोधी विष्णुपद मंदिरासाठी मोठा कॅरिडॉर ओपन करण्यात आले. त्यानंतर 15 वर्षासाठी राज्यांना आता या ठिकाणी जे काही कर्ज केंद्र सरकार देतं तर त्या केंद्राने दिलेल्या कर्जावर कर्जमुक्त असणार आहे, व्याजमुक्त असणार आहे. किती वर्षासाठी, तर 15 वर्षासाठी. प्रत्येक राज्य कुठल्या ना कुठल्या त्यांच्या सोयी सुविधासाठी केंद्राकडून कर्ज घेत असतं, कर्ज केंद्र त्यावर व्याज लावतं. परंतु आता जर महाराष्ट्राने सुद्धा केंद्राकडून ही जी आपली लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, त्यानंतर शेतकऱ्याचे कर्जमाफी यावर केंद्राकडून जर त्या ठिकाणी पैसे मागवले असतील तर केंद्र व्याज घेतं, परंतु आता 15 वर्षासाठी राज्याला त्या पैशावर व्याज द्यायची आवश्यकता पडणार नाही.
ओके ओके करा अंकुश लांडे कमेंट करा, हरकत नाही. चला चला तुमची कमेंट घेतो मी उत्तर. चला करा कमेंट करा, बिंदास कमेंट करा. चला सूर्य योजनेत सूर्य घर नावाची योजना आहे, त्यामध्ये 1 कोटी घरांना 300 युनिट वीज दिली जाणार आहे. त्याच्यानंतर कॅन्सरसाठी तुम्हाला सांगितलंय की ह्या कॅन्सरच्या ज्या काही औषध आहेत त्या सुद्धा स्वस्त होणार आहेत. टॅबलेट असतील जे काय असेल ते कॅन्सरच्या 3 औषध आहेत, त्या औषधावर कस्टम ड्युटी पूर्णपणे हटवले, त्यामुळे कॅन्सरचे जे काही मेडिसिन असेल ते सर्व कॅन्सरचे मेडिसिन आता त्या ठिकाणी स्वस्तामध्ये मिळणार आहेत. त्याच्यानंतर महिला आणि मुलींसाठी एक 3 लाख कोटीच्या योजना आहेत, त्या योजना सुद्धा इथं मंजूर केलेल्या आहेत. चला अंकुश लांडे तुम्ही कमेंट केलेले आहे, पुन्हा त्या ठिकाणी कमेंट करा, मी तुमचे संपूर्ण कमेंट घेतो. ओके हा, शेती आणि शेती रिलेटेड जे काही उद्योग समूह असतात, उद्योगधंदे असतात, कुटीर उद्योग असतात, त्या सर्व क्षेत्रासाठी 1.52 लाख कोटीची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री NIRMALA SITARAMAN यांनी केलेली आहे. आणि गरीब कल्याण ही जी योजना आहे या योजनेअंतर्गत एक 5 वर्षासाठी 80 कोटी लोकांना त्या ठिकाणी मोफत धान्य दिलं जाणार आहे. त्यानंतर 1 कोटी शहरातील गरिबांसाठी आवास योजना, बघा आवास योजना आहे ती घरा रिलेटेड योजना आहे. तर 1 कोटी जे शहर आहे त्या 1 कोटी शहरामध्ये गरिबासाठी या योजनेचा लाभ होणार आहे. त्यानंतर PM Awas Yojana आहे, या योजनेत सुद्धा एक 3 कोटी घरं तिथं दिले जाणार आहेत. आणि एकूण 5 वर्षाचा त्या ठिकाणी अर्थसंकल्प 500 कंपन्यांमध्ये 1 कोटी तरुणांना इंटर्नशिप महिना त्या ठिकाणी 5,000 रुपये तुमची इंटर्नशिप म्हणजे त्या ठिकाणी अप्रेंटिसशिप घेतली जाणार आहे, तुमचं ते प्रशिक्षण दिलं जाणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला महिन्याला 5,000 रुपये दिले जाणार. आणि किती 1 कोटी तरुणाला म्हटलेलं आहे. आता हे बजेट आहे, या बजेटमध्ये प्रत्यक्ष त्या ठिकाणी साध्य होतच का? ठीक आहे, हे जे म्हटलेलं आहे की 1 कोटी तरुणांना इंटर्नशिपच्या माध्यमातून महिना 5,000 रुपये दिले जाणार आहे. ठीक आहे, तर हा अर्थसंकल्प एक सोप्या भाषेमध्ये जेवढं सांगता येईल तेवढं सांगितलं. त्याच्यानंतर महाराष्ट्राला काय मिळाले, कुठल्या राज्याला जास्त झुकतं माप दिलेलं आहे, सविस्तर संपूर्ण दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की येईल. या व्हिडिओला सर्वाधिक त्या ठिकाणी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ओके, चला welcome, थांबतोय.
येत नाही.